गणपती बाप्पांना आपण प्रथम पूजक म्हणतो. प्रत्येक मंगल आणि शुभ कार्याची सुरुवात गणपती बाप्पांचे पूजन करून मगच केली जाते. गणपती बाप्पा हे गणांचे अधिपती, बुद्धीचे देवता, ब्रह्मांडांचे निर्माणकर्ता तसेच चौदा विद्या व चौसष्ट कलांचे स्वामी आहेत. आपल्या हिंदू धर्मात श्री गणेशांचे अनन्यसाधारण असे स्थान आहे. आजच्या व्हिडिओत आपण जाणून घेणार आहोत की अंगारकी चतुर्थी कधी आहे, अंगारकी चतुर्थीचे काय महत्त्व आहे, या दिवशी श्री गणेशांना प्रसन्न करून घेण्यासाठी काय करावे आणि अंगारकी चतुर्थीची कथा. प्रत्येक महिन्यात कृष्ण पक्ष आणि शुक्ल पक्ष या दोन्ही पक्षात जी चतुर्थी तिथी येते ती श्री गणेशांना समर्पित केलेली असते. शुक्ल पक्षात येणाऱ्या चतुर्थीला विनायक चतुर्थी तर कृष्ण पक्षात येणाऱ्या चतुर्थीला संकष्टी चतुर्थी म्हटले जाते. संकष्टी म्हणजेच संकटांचे हरण करणारी. जी संकष्टी चतुर्थी मंगळवारी येते त्या चतुर्थीला मंगळी किंवा अंगारकी संकष्टी चतुर्थी म्हणून संबोधले जाते. यावर्षी पंचवीस जूनला मंगळवारी अंगारक संकष्टी चतुर्थी योग जुळून आला आहे. मंगळवारी चतुर्थी असल्याने याचे महत्त्व जास्तच वाढले आहे. चतुर्थीच्या दिवशी सकाळी सूर्योदयापासून ते रात्री चंद्रोदयापर्यंत उपवास केला जातो. काही व्यक्ती निराहार राहून व्रत करतात तर काही व्यक्ती दूध फळे घेऊन व्रत करतात आणि रात्री चंद्रोदय झाला की चंद्राचे दर्शन घेऊन मगच उपवास सोडला जातो. काही व्यक्ती एकादशीसारखे दुसऱ्या दिवशी उपवास सोडतात. काही रात्रीही काही काही जण रात्री काहीही खात नाहीत, परंतु हे चुकीचे आहे, कारण गणपती बाप्पांना भूक सहन होत नाही. ते नेहमी काही ना काही खात राहतात, म्हणून त्यांच्या भक्ताने असे उपाशी राहणे त्यांना कसे काय आवडेल? म्हणून चतुर्थीचे व्रत खूप कडक निराहार राहून करू नये. त्याशिवाय रात्री चंद्रोदय झाला की व्रत सोडावे, तेव्हाच त्या व्रताचे पूर्ण फळ आपल्याला प्राप्त होते. संकष्टी चतुर्थीचे व्रत करणाऱ्या भक्तांच्या सर्व संकटांचे बाप्पा स्वतः हरण करतात आणि त्यांच्या सर्व इच्छा व मनोकामनांची पूर्तता करतात. अंगारकी संकष्टी चतुर्थीचे खूप महत्त्व आहे. अशी मान्यता आहे की अंगारक संकष्टी चतुर्थीचे व्रत केल्यास एकवीस संकष्टी चतुर्थी केल्याचे पुण्यफळ आपल्याला प्राप्त होते. चला तर जाणून घेऊयात अंगारकी संकष्टी चतुर्थीची व्रतकथा.
अवंती नगरीत महान गणेश भक्त वेदवेत्ते अग्निहोत्री भारद्वाज ऋषी राहत होते. ते महान गणेश भक्त होते. एकदा ते शिप्रा नदीवर स्नान करण्यासाठी गेले असता तेथे नदीवर एक अप्सरा जलक्रीडा करीत होती. इतकी सुंदर अप्सरा जलक्रीडा करताना पाहून ऋषींचे तेज द्रवीभूत झाले आणि त्यांचे वीर्य सांडले. ते वीर्य पृथ्वी मातेने धारण केले. यामुळे पृथ्वी मातेला एका पुत्राची प्राप्ती झाली. तो मुलगा जास्वंदीच्या फुलासारखा लाल होता. मुलगा ज्यावेळी सात वर्षांचा झाला त्यावेळी पृथ्वी मातेने तो पुत्र भारद्वाज ऋषींना आणून दिला. आपल्या पुत्राला पाहून ऋषींना फार आनंद झाला. त्यांनी त्या मुलाला आलिंगन दिले आणि त्या मुलाचे विधिपूर्वक उपनयन संस्कार केले. वेदशास्त्रांचे सर्व ज्ञान त्याला दिले. त्यानंतर त्यांनी त्याला गणपती मंत्र दिला आणि गणपती बाप्पांना प्रसन्न करण्यासाठी श्री गणेशांची आराधना करण्यास सांगितले. पुत्राने वडिलांना नमस्कार केला आणि गणपती बाप्पांना प्रसन्न करून घेण्यासाठी त्यांची आराधना करण्यासाठी तो गंगेतीरी पोहोचला आणि गणपती बाप्पांचे ध्यान करता करता भक्तिभावाने तो गणेश मंत्राचा जप करू लागला. त्या बालकाने निराहार राहून एक सहस्त्र वर्षपर्यंत गणपती बाप्पांचे ध्यान करून त्यांच्या मंत्राचा जप केला. माघ महिन्याच्या कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथीला चंद्रोदय झाल्यानंतर दिव्य वस्त्रधारी अष्टभुजा असलेले गणपती बाप्पा प्रसन्न होऊन तेथे प्रकट झाले. त्यांनी आपल्या हातांमध्ये विविध प्रकारची शस्त्रे धारण केली होती. त्यांनी विविध प्रकारचे अलंकार धारण केलेले होते आणि कोटी सूर्याप्रमाणे त्यांचे तेज विलसत होते. श्री गणेशांचे इतके मोहक आणि तेजस्वी रूप पाहून त्या बालकाचे हृदय भरून आले. त्याने भक्ती व प्रेमपूर्वक गणपती बाप्पांची भरल्या गळ्याने स्तुती केली. गणपती बाप्पा म्हणाले, हे मुनिकुमारा, मी तुझ्या तपश्चर्येने आणि स्तुतीने खूप प्रसन्न झालो आहे. तू तुला हवा तो वर माग. मी तुझी जी इच्छा असेल ती नक्कीच पूर्ण करेन. त्या बालकाने हर्षित होऊन अत्यंत विनम्रतेने भगवंतांना सांगितले की, प्रभू, आज तुमचे इतके दुर्लभ दर्शन घेऊन मी कृतार्थ झालो आहे. माझी आई माता पृथ्वी, माझे पिता ऋषी भारद्वाज, माझे तप, माझे डोळे, माझी वाणी, माझे जीवन आणि माझा जन्म सर्व काही सफल झाले. भगवंता, माझी एवढीच इच्छा आहे की मी स्वर्गात जाऊन सर्व देवी देवतांबरोबर निवास करावा आणि तेथे सर्व देवी देवतांसोबत अमृताचे प्राशन करावे. माझे नाव तिन्ही लोकांमध्ये कल्याणकारी व मंगलकारी म्हणून प्रसिद्ध व्हावे. बालक पुढे म्हणू लागला, हे करुणामूर्ती भगवंता, मला तुमच्या या पवित्र, तेजस्वी आणि उत्साही रूपाचे दर्शन आज माघ कृष्ण चतुर्थीच्या दिवशी झाले आहे. म्हणून ही चतुर्थी नेहमी पुण्य प्रदान करणारी आणि संकटांचे हरण करणारी असावी.
चतुर्थीच्या दिवशी जे व्यक्ती हे व्रत करतील तुमच्या कृपेने त्यांच्या सर्व संकटांचे हरण व्हावे व त्यांच्या सर्व इच्छा आणि मनोकामना पूर्ण व्हाव्यात. श्री गणेशांनी प्रसन्न होऊन त्याला वर दिला की हे बालका, तू देवी देवतांसोबत स्वर्गात वास्तव्य करून तेथे अमृतपान करशील. तुझे मंगल नाव संपूर्ण जगात विख्यात होईल. तू धरती मातेचा पुत्र आहेस आणि तुझा रंग लाल आहे, म्हणूनच तुझे एक नाव अंगारकही असेल. आणि मंगळवारी जी चतुर्थी येईल ती तुझ्या नावाने म्हणजेच अंगारकी चतुर्थी म्हणून संबोधली जाईल. पृथ्वीवर जे व्यक्ती माझे हे व्रत करतील त्यांना एकवीस चतुर्थी करण्याचे पुण्यफळ या एकाच चतुर्थीमुळे मिळेल आणि निश्चितच त्यांच्या कोणत्याही कार्यात कोणत्याही प्रकारची अडचण व बाधा येणार नाही. त्यानंतर श्री गणेश पुढे म्हणाले की तू खूप मोठे तप केले आहेस, म्हणून तू अवंती नगरीत परंतप नावाचा राजा होऊन खूप काळापर्यंत सुख भोगशील. चतुर्थी व्रताचे खूप महत्त्व आहे. या व्रताच्या फक्त स्मरणाने मनुष्याच्या सर्व इच्छा व मनोकामनांची पूर्तता होईल, असे म्हणून गणपती बाप्पा अंतर्धान पावले. त्यानंतर अंगारकने एक खूप मोठ्या मंदिराची स्थापना करून त्यात दशभुजाधारी गणपती बाप्पांना स्थानापन्न केले आणि त्याला नाव दिले मंगलमूर्ती. पृ- पृथ्वीपुत्राने मंगळवारी चतुर्थीचे व्रत करून श्री गणेशांची आराधना केली. या व्रताचे सर्व चांगले फळ त्यालाही मिळाले की तो सदेह स्वर्गात गेला. त्याने तेथे जाऊन सर्व देवी देवतांसमवेत अमृताचे प्राशन केले. त्या दिवसापासून या चतुर्थीला अंगारकी चतुर्थी म्हटले जाऊ लागले. ज्या गणेश भक्तांना प्रत्येक महिन्यात चतुर्थीचे व्रत करणे शक्य नसेल त्यांनी कोणत्याही महिन्यात मंगळवारी जी अंगारकी चतुर्थी येते ती चतुर्थी नक्की करावी, म्हणजे संपूर्ण वर्षभराच्या चतुर्थी करण्याचे पुण्यफळ आपल्याला एकाच चतुर्थीमुळे मिळेल. चतुर्थीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावे, दिवसभर उपवास करावा, गणपती बाप्पांचे पूजन करावे. रात्री चंद्रोदय झाल्यानंतर गणपती बाप्पांचे षोडशोपचारे पूजन करावे. पूजा झाल्यानंतर आरती करावी व मंत्रपुष्पांजली झाली की गणपती बाप्पांना एकवीस मोदकांचा नैवेद्य अर्पण करावा. चंद्रदेवांचे पूजन करून चंद्रदर्शन करावे, गंधफूल अर्पण करावे. गणपती बाप्पांचे नामस्मरण करता करता उपवास सोडावा. मित्रांनो, कथा तर तुम्हाला नक्कीच आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक व शेअर करा. तसेच अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या मराठी टिप्स या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.